नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. सव्वीस डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि या दिवशी एकादशी सुद्धा आलेली आहे. आपल्यापैकी बऱ्याच ताईंना एकादशीचा उपवास असतो. मग अशा वेळेला आपण यूट्यूबवरती किंवा गुगलवरती बऱ्याच गोष्टी ऐकत आहोत की या दिवशी तुम्ही उद्यापन करा, या दिवशी उद्यापन करू नका, या दिवशी देवांना उपवास असतो, अशा बऱ्याच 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 गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनातील सगळे संभ्रम दूर होतील आणि मनामध्ये कोणताही संकोच न राहता, न ठेवता अगदी फ्रीली तुम्ही हे उद्यापन करू शकाल एवढी खात्री मी तुम्हाला देऊ शकते. बघा, खूप काही कॉम्प्लिकेटेड गोष्टी न करता अतिशय साध्या पद्धतीने तुम्हाला सांगते. उपवास हा आपण देवासाठी धरत असतो, देवासाठी ठेवत असतो, देवांना उपवास नसतो. परत एकदा सांगते की उपवास हा आपण देवासाठी पकडत असतो, देवांना उपवास नसतो. त्याच्यामुळे देवांना उपवास आहे, मग नैवेद्य काय दाखवायचा, उद्यापन कसं करायचं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या डोक्यातून काढून टाका. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीचा उपवास आणि मार्गशीर्ष महिन्यातील हे देवीचे गुरुवार आहेत, हे पूर्णपणे वेगळे आहेत. ह्या दोन्हींना एकत्र आणण्याचा म्हणजे प्रयत्न करू नका. हे पूर्णपणे दोन्ही व्रत जी आहेत ती वेगळी आहेत, त्याच्यामुळे उद्यापन करायचं नाही हे सुद्धा चुकीचं आहे. या चौथ्याच गुरुवारी आपल्याला यंदा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत जे असतं ना ते मार्गशीर्ष महिन्यातीलच पहिल्या गुरुवारी सुरू होत असतं आणि मार्गशीर्ष महिन्यातीलच जर चार गुरुवार आले तर चौथ्या गुरुवारी याचं उद्यापन करायचं असतं आणि ज्या वर्षी पाच गुरुवार आले तर पाचव्या गुरुवारीच मार्गशीर्ष महिन्यात याचं उद्यापन करायचं असतं. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातच हे व्रत सुरू होतं आणि मार्गशीर्ष महिन्यातच या व्रताचं उद्यापन केलं जातं, असं हे व्रत आहे. त्यामुळे मग एकादशी आहे, मग मी पौष महिन्यातील गुरुवारी करू का, असं करू का, तसं करू का, असं काहीही नाही. या शेवटच्या चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे. बरं, ठीक आहे. मग आता तुम्हाला एकादशीचा उपवास आहे तर दोन पद्धती सांगणार आहे, पण त्यापूर्वी मी तुम्हाला सांगेल, मी जे सांगतेय ते तुम्हाला पटेलच असं नाही किंवा तुम्हाला जे वाटतं मी ते तुम्हाला सांगतेय असं सुद्धा अजिबात नाही. त्याच्यामुळे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या भागामध्ये, तुमच्या शहरामध्ये काय सांगितलं जातं, तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा आणि ते तुम्हाला काय सांगतात त्या पद्धतीने प्रथम तुम्ही करण्याला प्राधान्य द्या. आणि जर तुम्हाला कोणी सांगणारच नसेल तर मग तुम्ही जे यूट्यूबवरती ऐकता, जे माझ्या व्हिडिओमधून ऐकता किंवा गुगलवर वाचता त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी जे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे हे पूर्ण माझ्या कुटुंबामध्ये सगळेजण याच पद्धतीने करत आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे आता तुम्ही जसं आपण नेहमीप्रमाणे दरवर्षी मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करतो त्याच पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. नैवेद्यासाठी जसं तुम्ही आपण नैवेद्याचं ताट तयार करतो, कांदा लसूण न वापरता वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थ ते सगळा नैवेद्य बनवायचा, नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, कथा वाचवायची. आणि ज्या महिलांना एकादशीचा उपवास नाहीये अशा महिलांना तुम्ही बोलवायचं. मग ती एक महिला असू द्या, पाच महिला असू द्या, सात असू द्या, नऊ असू द्या, अकरा असू द्या, जेवढ्या महिला तुम्हाला मिळतील तेवढ्यांना बोलवायचं, त्यांना हळदी कुंकू लावायचं. तुम्ही जर जेवण करणार असाल तर त्यांना जेवू घालायचं, नसेल तर तुम्ही खीर वगैरे काही देणार असाल ते खाऊ घालायचं, नसेल तर तुम्ही काही फळं देणार असाल, दूध प्यायला देणार असाल तर दूध प्यायला द्यायचं. त्यानंतर महिलांची ओटी भरायची. जी पुस्तकं आपण देणार आहोत पाच सात अकरा महिलांना, ती जेवढी पुस्तकं आहेत ती तुम्हाला द्यायची आहेत. आणि त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर जेव्हा आपण उपवास सोडतो तर तुम्हाला उपवास सोडायचा नाही, कारण एकादशीचा उपवास तुम्हाला आहे. मग उपवास काय करायचा गुरुवारचा उद्यापनाचा करण्यासाठी जे तीर्थ आहे ते तीर्थ आपण घ्यायचं. तीर्थ घेतलं म्हणजे काय की तुमचा गुरुवारचा उपवास सुटला, पण तुमचा एकादशीचा उपवास पण तसाच आहे, एकादशीचा उपवास तुमचा मोडला नाही आपण तीर्थ घेतल्याने. मग तुम्हाला या दिवशी जेवायचं वगैरे काही नाही. आणि मग शुक्रवारी म्हणजे सत्तावीस डिसेंबरला सकाळी जी गुरुवारची पूजा आहे त्याची उत्तर पूजा वगैरे सगळी करायची. उत्तर पूजा कशी करायची हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेलच. उत्तर पूजा झाल्यानंतर वरण भात भाजी पोळी कांदा लसूण न वापरता स्वयंपाक बनवायचा, काहीतरी एक गोड पदार्थ बनवायचा आणि मग आपल्याला शुक्रवारी हा जो एकादशीचा उपवास आहे तो आपल्याला सोडायचा आहे. गुरुवारचा तर आपण तीर्थ घेऊन सोडलेला आहे. या पद्धतीने तुमचा एकादशीचा सुद्धा उपवास तुटणार नाही, सुटणार नाही आणि तुमचं गुरुवारचं उद्यापन सुद्धा होईल. ही पहिली पद्धत. दुसरी पद्धत जे मोठे मोठे गुरुजी पंडित लोक सांगतायत त्यानुसार तुम्ही या मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन जर तुम्हाला एकादशी असेल तर गुरुवारच्या दिवशी न करता तुम्ही शुक्रवारी केलं तरी सुद्धा चालेल. दुसऱ्या पद्धतीनुसार हे भले तुम शुक्रवारी गुरुवार नाहीये पण दुसऱ्या दिवशी केलं जसं आपण नेहमीप्रमाणे उद्यापन करतो त्याच पद्धतीने तरी सुद्धा चालेल असं म्हटलं गेलेलं आहे. पण तुम्हाला ही दुसरी गोष्ट प पटत नसेल, पहिल्याही पद्धतीने तुम्हाला करायचं नसेल तर मात्र तुम्ही मग पौष महिन्यातील जो पहिला गुरुवार असेल त्या गुरुवारी हे उद्यापन करू शकता. पण मी या ज्या पहिल्या दोन पद्धती आहेत तर हे आपले मोठे मोठे पंडित गुरुजी किंवा माझ्या घरात सुद्धा याच पद्धतीने केले जाणार आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. बाकी तुम्ही तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा किंवा काहीच पटत नसेल तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत असं आहे की ती मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुरू करायचं असतं आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी याचं उद्यापन करायचं असतं. त्यानुसार पहिल्या दोन पद्धती मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. आणि हो, एकादशीचा उपवास तुम्हाला आहे तर मग आपण गुरुवारी जो काही नैवेद्य दाखवलेला आहे, वरण भात भाजी पोळी, मग याचं काय करायचं? तर हा दाखवलेला नैवेद्य जर तुम्हाला गाय वगैरे मिळत असेल तर त्या गायीला खाऊ घालायचा आहे. पण तुम्हाला जवळपास गाय वगैरे मिळत नसेल तर तुमच्या घरातील जे इतर मंडळी आहेत त्यांना तुम्ही तो खाण्यासाठी देऊ शकता, पण तो असा खरकट्यामध्ये फेकून वगैरे द्यायचा नाहीये. तर या पद्धतीने आपल्याला हे एकादशीच्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करायचं आहे, जर तुम्हाला एकादशीचा उपवास असेल तरीही. नमस्कार.